नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. मित्रांनो, आता सीझन आहे, आता 1-1.5 महिन्यामध्ये पाऊस वगैरे पडेल आणि आपल्याला कापूस लावायचा आहे. आपल्या तिकडे महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी ठिकाणी कापूस लावणी केली जाते. तर या कापूस लावणीसाठी दरवर्षी आपण बियाणे घेतो. यामध्ये काही बियाणे चांगले ठरतात, काही बियाणे खराब ठरतात. तर यावर्षी आपण काय करणार आहोत मित्रांनो, बियाण्याबद्दल पूर्ण माहिती सांगणार आहोत तुम्हाला या व्हिडिओमधून. तर व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कोणते बियाणे चांगलं आणि कोणतं खराब या गोष्टीची माहिती तुम्हाला कळेल मित्रांनो, बरोबर. तर सुरुवातीला मी तुम्हाला सांगतो की आपण जे बोलतो महाराष्ट्रामध्ये किंवा पूर्ण देशामध्ये कापसाची जी लागवड होते ती एक लागवड करण्यासाठी 10-12 कंपन्या अशा आहेत की त्या बियाणे तयार करतात, बियाण्याचं प्रोडक्शन करतात. त्यामधून कोणते कोणते बियाणे चांगले आहेत आपल्या महाराष्ट्रासाठी ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर सुरू करूया मित्रांनो. हे बघा, पहिली जी कंपनी आहे नुझी विडू सीड्स, बरोबर. नुझी विडू सीड्समध्ये आपल्याला कापसाच्या कोणत्या कोणत्या कंपन्या आहेत ते मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघा, आता आपण इथं काय करतोय, यावरती व्ह्यू ऑल करतोय. यामध्ये आशा आहे, नवनीत, आध्या, सिरी, आशा 1 आहे, प्रिया आहे, NCS 858 दिले त्यांनी, BT2. त्यानंतर टॅलेंट आहे, सिमसिम आहे, मोती आहे, विनय आहे आणि NCS 9002 आहे. ती की कमिंग सून म्हणजे येणारी आहे मित्रांनो, बरोबर. तर यामध्ये सगळ्यात चांगल्या ज्या आहेत सहसा नवनीत आणि आध्या या दोन पिशव्यांना आपण प्रेफरन्स दिला, म्हणजे आपण जर घेतल्या तर याच्यामध्ये बेटर क्वालिटी असते. यामध्ये पाहूया आपण काय अर्ली मॅच्युरिटी म्हणजे काय आणि इझी पिकिंग. अर्ली मॅच्युरिटी म्हणजे काय, लवकर फुटतो हा कापूस, आणि इझी पिकिंग म्हणजे काय, वेचायला खूप जास्त सोपा जातो. नुझुविडी सीड्सची NCS Navneet जी आहे ती अर्ली मॅच्युरिटी म्हणजे काय, लवकर फुटते, आणि इझी पिकिंग म्हणजे काय, लवकर म्हणजे वेचायला जास्त त्रास होत नाही. तर यामध्ये बघा कुठे कुठे कोणत्या कोणत्या राज्यामध्ये ही चांगली आहे. आंध्र प्रदेश, कर्नाटका, महाराष्ट्र, तामिळनाडू आणि तेलंगणा या 5 राज्यामध्ये ही पिशवी चांगली येऊ शकते. यानंतर दुसरी आहे आध्या मित्रांनो. आध्यामध्ये आहे compact plant type, small and hairy leaves, early maturity. म्हणजे काय, कॉम्पॅक्ट प्लांट टाईप म्हणजे काय, छोटंसं झाड जास्त मोठं होत नाही. स्मॉल आणि हेरी लीव्ज म्हणजे काय, छोटे छोटे लीव्ज असतात आणि जास्त पानं असतं, म्हणजे एक तीन पानाचं जे ऐवजी जास्त पानाचं हे बी असणार आहे. आणि कुठे कुठे चालतं हे रिकमेंडेड जिओग्राफी म्हणजे कोणत्या कोणत्या राज्यामध्ये चालतं, आंध्र प्रदेश, कर्नाटका, महाराष्ट्र आणि तेलंगणा, बरोबर. तर जे नुझुविडी सीड्स आहे मित्रांनो, याच्या ह्या दोन पिशव्या थोड्याशा प्रेफरन्सला आपण घेऊ शकतो. तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी ह्या दोन्ही पिशव्यांना प्रेफरन्स दिला तर खूप जास्त बेस्ट राहील. यानंतर आहे मित्रांनो कावेरी सीड्स. आता कावेरी सीड्सच्या कोणत्या कोणत्या जे आहेत पिशव्या त्या ओके राहतील ते तुम्हाला मी दाखवतोय. आता कावेरी सीड्समध्ये आपण जर जातोय तर कावेरी सीड्समध्ये तुम्हाला हे बघा इथे आहे ATM, यानंतर आहे बोलगार्ड KCH मनी मेकर, त्यानंतर जादू, बरोबर. तर यामध्ये मित्रांनो सगळ्यात जास्त प्रेफरन्स दिला जातो हे जादूला, कावेरी जादू या पिशवीला, आणि दुसरं म्हणजे काय मनी मेकरला. तर ह्या दोन पिशव्यांना थोडासा प्रेफरन्स जास्त दिला जातो. या दोन पिशव्या जर घेताय तुम्ही तर थोडंसं चांगलं राहतील असं ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी वापरल्या होत्या या पिशव्या त्यांचं म्हणणं आहे, बरोबर. यानंतर पाहूया आपण मायकोच्या. मायको म्हणजे खूप जास्त आपण आपल्याकडे आपण खूप आधीपासून हे ऐकत आलोत मायकोचे जी कंपनी आहे ती. तर ते मायकोच्या किती पिशव्या आहेत मित्रांनो बघा, बाहुबली चांगली आहे, धनदेव गोल्ड चांगली आहे, जंगी चांगली आहे. तर ह्या तीन पिशव्यांना थोडंसं जास्त प्रेफरन्स दिला जातो मित्रांनो, बाहुबली, धनदेव आणि जंगी, बरोबर. यामध्ये आणखी आहे MRC 6918. आता हे याच्याबद्दल आपल्याला जास्त काही आयडिया नाही आहे, पण जे शेतकऱ्यांचा प्रेफरन्स आहे तो आहे बाहुबली. बाहुबली ही प्लस आहे, त्याला नाही, हे बाहुबलीला म्हणजे बाहुबली MRC 7918, जंगी आणि धनदेव या तीन पिशव्यांना शेतकऱ्यांचा जास्त प्रेफरन्स म्हणजे शेतकरी जास्त वापरला गेलेला आहे. गेल्या वर्षीचा जो रेफरन्स आहे गेल्या वर्षीचा किंवा मागच्या 2 वर्षाचा, या तीन पिशव्या चांगल्या चाललेल्या आहेत मित्रांनो. यानंतर कॉटन कोणतं, राशी, राशीच्या ज्या पिशव्या आहेत राशीमध्ये कोणत्या कोणत्या आहेत मित्रांनो ते तुम्हाला मी दाखवतो. राशीमध्ये मित्रांनो हे बघा, राशी 659, इथे दिसत नाही ती 659, ओके. आणि दुसरी आहे मित्रांनो राशी प्राईम स्विफ्ट, हां, राशी प्राईम. तर ही जी आहे ही थोडीशी बेस्ट क्वालिटीची पिशवी आहे असा शेतकऱ्यांचा कल होता मित्रांनो. यामध्ये काय असणार आहे? Good sucking pest tolerance, good abiotic stress tolerance आणि big balls and shorter internodes. Big balls म्हणजे काय, जे आपले आपण बोलतो सरकी, तर ती मोठी असणार आहे याची, काय याची राशी प्राईमची मित्रांनो, बरोबर. आणि दुसरं म्हणजे काय, राशी प्राईम झाल्यानंतर मी तुम्हाला आधी सांगितलं होतं राशी 659, हे बघा RCH 659. यामध्ये ह्या दोन ज्या आहेत राशीच्या, ह्या दोन पिशव्या थोड्याशा चांगल्या आहेत असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर आपण जे सांगतोय हे मित्रांनो, हे शेतकऱ्यांच्या प्लॅननुसारच सांगतोय. जे गेल्या वर्षी शेतकऱ्यांनी घेतलं होतं त्या शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार आपण ह्या पिशव्या सांगतोय. यामध्ये असं काही कोणी म्हणजे स्पेसिफिक दुसरा माणूस नाही आहे की तो सांगणार आहे. तर आपण शेतकऱ्याशी माहिती घेऊन ह्या पिशव्याबद्दल तुम्हाला मी व्हिडिओ टाकत आहे. यानंतर मित्रांनो नंदिनी सीड्सचे, सॉरी आधी आपण पाहूया US agree जे आहे, USच्या कोणत्या कोणत्या कंपन्या आहेत मित्रांनो जे की चांगल्या चालतात. US 7067 ही आहे US ॲग्रीसीडची, ही एक पिशवी आहे जी की चांगली चालते मित्रांनो. आणि यानंतर 4708, 1 मिनिट मित्रांनो, तुम्हाला मी कॉटन, हां ओके, हां त्यामध्ये पहिली पिशवी आहे ही वाली जे की 7067 BG2 दिसतंय, US 7067 म्हणजे 7067 ही आहे. आणि त्यानंतर 4708, आता 4708 जी आहे राशीची, 1 मिनिट कुठे दिसते 4708, हे सगळे मिक्स पिशव्या आलेल्या आहेत त्यामुळे 4707 दिसत नाहीये. तर USची 4707 आणि 7067 ह्या दोन पिशव्या मित्रांनो खूप जास्त चांगल्या आहेत, ते तुम्ही वापरू शकता. यानंतर आहे पुढचं मित्रांनो नंदिनी सीड्स. आता नंदिनी सीड्स ही कंपनी आहे त्याच्या दोन थोड्याशा बेस्ट आहेत मित्रांनो. त्यामध्ये तुम्हाला मी दाखवतो नंदिनीच्या कोणत्या कोणत्या आहेत ते. नंदिनी सीड्सच्या सुपर चेतक, इथे दिसतंय कुठे सुपर चेतक नाव, 1 मिनिट मित्रांनो, Shakti plus Nandini doctor Chandra coach ते दिसत नाहीये मित्रांनो. तर नंदिनी सुपर चेतक आणि नंदिनीची सिद्धा म्हणून जी कंपनी आहे, सॉरी सिद्धा म्हणून जी पिशवी आहे ती खूप जास्त बेस्ट आहे मित्रांनो. तर या दोन पिशव्या आहेत त्याच्यामध्ये नंदिनीच्या तुम्ही घेऊ शकता. यानंतर आहे मित्रांनो कोहिनूर. कोहिनूर ओके, कोहिनूर सीड्स आणि ॲग्रीटेक यामध्ये आता हे ओपन होत नाही आहे, बट कोहिनूर सीड्सच्या मित्रांनो महागुण आणि बसंत या दोन ज्या पिशव्या आहेत त्या तुम्हाला बेस्ट लागतील. कोहिनूर सीड्स मी तुम्हाला दाखवतो परत एकदा. कोहिनूर सीड्स महागुण याचे फोटोज येत नाहीत. तर कोहिनूर सीड्सच्या मित्रांनो महागुण जी आहे ती पिशवी चांगली आहे आणि बसंत म्हणून एक नावाची पिशवी आहे ती एक चांगली आहे. यानंतर आहे मित्रांनो वेदा सीड्स. आता वेदा सीड्समध्ये हे पहिलं प्लॅटिनम जे दिसतंय तुम्हाला ते प्लॅटिनम खूप जास्त चांगली आहे शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार. आणि दुसरी म्हणजे आहे अभया. तर प्लॅटिनम झाल्यानंतर ही आली अभया. तर ह्या दोन तुम्ही पिशव्या वेदा सीड्सच्या घेऊ शकता, अभया आणि प्लॅटिनम. तशा प्रकारे हे आपण जे दाखवले, मी तुम्हाला सांगितलंय 10 ते 12 पिशव्या ज्या आहेत टॉप 10, याबद्दल तुम्ही विचार करू शकता व्हिडिओज पाहून किंवा चौकशी करून तुम्ही या पिशव्या घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच जे नवीन अपडेट्स येत राहतील ते अपडेट्सबद्दल तुम्हाला माहिती टाईम टू टाईम मिळेल. धन्यवाद मित्रांनो.